महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? महानगरपालिका शिवाजी महाराजांचा, भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा.
विवेक भाई चव्हाण तुम आगे बढ़ो, विवेक भाई चव्हाण तुम आगे बढ़ो, अशोक दादा बोलते तुम आगे बढ़ो. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
महानगरपालिका, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, या महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज महानगरपालिकेवर निदर्शने, दलित कोब्राच्या वतीने निदर्शन करण्यात येते. नेमका विषय काय?
नेमका विषय सातारा देवळाई नेमका विषय सातारा देवळाई परिसर माडा कॉलनी एक छोटीशी वस्ती आहे.
मोठ्या आवाजात.
ती तिथं समुद्री कंस्ट्रक्शनचे ठेकेदार आणि स्मार्ट सिटीचे वरिष्ठ अधिकारी, संबंधित अधिकारी यांच्या दोघांमध्ये दोघांचा फायदा होण्यासाठी ह्या ह्या लोकांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं तिथं काम केलं आहे.
संबंधित अधिकारी.
कोणचीही पाणी न करता नीट तिथे पाणी करून झाल्याच्या नंतर बी वारंवार आम्ही सारखे निवेदन देऊन बी सुद्धा हे लोक आमचे काही का मागण्या मागण्या करत नाही आहे.
अडचणी कोणकोणत्या येतात तुम्हाला?
नेमक्या मूलभूत समस्या काय काय?
लाईट नाही आहे.
तिथे पददिवे नाही, लोकांच्या काही नागरिकांच्या घरामध्ये ह्या यांनी पाच फूट रोड उंच उचलल्याने नागरिकांच्या घरामध्ये तिथं पाणी शिरत आहे. तिथे पददिवे नाही. यांना वारंवार निवेदन सुद्धा हे लोक तिथं पाणी येऊन करून जातात, पण आश्वासन देऊन निघून जाता.
तुम्ही रस्त्याचा प्रश्न मांडलेला आहे, रस्त्याचा दर्जा कसा आहे? आता जे नवीन रोड बनवले
निकृष्ट.
निकृष्ट दर्जाचा रस्त्याचे काम त्याला पूर्णपणे भेंगा पडलेला आहे.
त्याला चेहरा भेगा पाडल्यात त्याला.
तो एक एकाच पावसामध्ये हा तो रोड पुन्हा वाहून गेलेला आहे.
तर तुम्ही काय प्रशासनाकडे काय मागणी करणार?
आमची मागणी एवढीच आहे की तिथं देवळाई परिसरमध्ये माडा कॉलनीमध्ये त्यांनी लोक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे, त्याची काहीतरी सोय करावी, व्यवस्था करावी.
व्यवस्था करा.
अथवा तिथं पददिवे बसावे. ड्रेनेज लाईन अख्खं रोडावर उतरत आहे, नागरिकांचे हाल होत आहे. तिथं आता डेंग्यूची साथ पसरलेली आहे, त्याचं प्रशासन नीट लक्ष देऊन यांनी
मागणी मान्य नाही झाली तर पुढचं काय इशारा राहील?
बौद्ध विहार नाही, बुद्ध विहार घ्या पाहिजे.
आणि तिथं म्हाडा कॉलनी असलेलं एक तीस वर्ष जुनं बुद्ध विहार आहे. तर बुद्ध बुद्ध विहाराकडे पूर्वीकडली जाणार रोड आणि पाठीमागचं जाणारं रोड मॅपमधून सुद्धा रोडाचं मॅपमध्ये असून सुद्धा हे रोगं ते तिथे काम करत नाही आहे. हा काष्टदम चाललेला आहे. आमची यां मागणी आहे महानगर आयु
संबंधित अधिकारी व ठेकेदारावर ॲट्रॉसिटी दाखल करणं.
संबंधित अधिकारीवर, ठेकेदारावर ॲट्रॉसिटीची आमची मागणी आहे. आमची आयुक्तालयाला हीच मागणी आहे की यांच्यावर कायदेशीर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावे.
आपलं नाव?
सागर बोर्डे, युवा शहर अध्यक्ष.
बोरगे यांच्या नेतृत्वाखाली हा प्रचंड प्रमाणात मोर्चा काढलेला आहे आणि तिथे
थोडा आवाज. हा,
जोरात बोला.
म्हाडा कॉलनी येथे जेतवन आनंद बुद्ध विहार आहे. मागची साईड आणि पुढची साईड ही मॅपमध्ये असताना सुद्धा अं, निव्वळ जातीवादातून त्यांनी ते काम केलेलं नाही. तर जे त्यांच्यावर आपल्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा ही प्रमुख मागणी
आणि मूलभूत काय समस्या आहे?
अधिकारी
हा?
मूलभूत काय समस्या?
हा, स्मशानभूमीचं घ्या.
तिथे एक स्मशानभूमीसाठी व्यवस्थित नाही ना जागा, जाताना पथदिवे नाही, जेव्हा बसायला जागा नाही, पथदिवे नाही.
बसायला जागा नाही.
रस्ता जर काम जर केलं, निकृष्ट दर्जाचं काम तर झालेलंच आहे. एका पावसात तो रस्ताही वाहून गेलेला आहे आणि कुठं कमी उंची जर याचे उंचीनं दर्जाचे ते काम केलेले आहे ना, कमी उंच हे रस्ता याची उंची वगैरे कुठं बारा आहे तर कुठं सोळा आहे, त्याच्यामुळं घरामध्ये पाणी शिरत आहे.
संबंधित अधिकाऱ्यांना चौकशी करून यांना
तर जे काही महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आहेत आणि ठेकेदारांचा फायदा करणारे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर अं, योग्य ती कारवाई करावी आणि अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा.
ठेकेदाराचा फायदा करणाऱ्या.
आपलं नाव सांगा.
मी सुमित्रा खंडारे, जिल्हाध्यक्ष.
ओके.